मराठा समाजाचे नेते मनोज jarange patil हे 29 ऑगस्ट रोजी मुंबईला मोर्चा घेऊन जाणार आहेत. मुंबईला मोर्चा धडकण्या अगोदरच सरकारने मोठी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. मराठा उपसमितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याआधी मंत्री चंद्रकांत पाटील हे मराठा समितीचे अध्यक्ष होते, पण आता राधाकृष्ण विखे पाटील यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. चंद्रकांत पाटील हे मराठा उपसमितीचे सदस्य असणार आहेत. त्यांच्यासोबत मंत्री गिरीश महाजन, शंभूराज देसाई, दादा भुसे, उदय सामंत, शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे, बाबासाहेब पाटील या समितीमध्ये सदस्य राहणार आहेत. एकूण 12 सदस्याची ही उपसमिती आहे. मराठा नेते मनोज jarange patil यांच्या मोर्चाच्या आधी सरकारकडून मराठा उपसमिती पुनर्गठित करण्यात आली आहे. ही समिती मराठा समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थितीबाबत आढावा घेत राहणार आहे. मनोज jarange patil हे मुंबईला मोर्चा घेऊन जाणार असल्याच्या निमित्तानं मुंबईमध्ये मोठ्या घडामोडीला वेग आला आहे. मराठा नेते मनोज jarange patil यांचा मोर्चा येत्या 29 ऑगस्टला मुंबईत धडकणार आहे. मराठा आरक्षणासाठी मनोज jarange patil आक्रमक झाले आहेत. मुंबईत येत्या 27 ऑगस्टपासून गणेश उत्सवाला देखील सुरुवात होणार आहे. अशा काळात मनोज jarange patil लाखो मराठा कार्यकर्त्यांसह मुंबईत आले तर यंत्रणेवर ताण येऊ शकतो. त्यामुळे मनोज jarange patil यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सरकारकडून करण्यास सुरुवात झालेली आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये मोठ्या हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मुंबईत तातडीची बैठक बोलावली आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या बैठकीत मनोज jarange patil यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर काही तोडगा निघतो का ते पाहणं महत्त्वाचं आहे. मनोज जरांगे यांना यावेळी काय आश्वासन दिलं जातं ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. तसेच मराठा आरक्षणाबाबत काय ठोस निर्णय होतात ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. दरम्यान याच घडामोडीच्या पार्श्वभूमीवर मराठा मंत्रिमंडळ उपसमितीचं पुनर्गठन केलं आहे. यामध्ये आता राधाकृष्ण विखे पाटील यांना मोलाची जबाबदारी दिली आहे. मराठा उपसमिती काय असते आणि तिचं काम काय असतं ते समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मराठा आरक्षणाविषयी शासकीय आणि वैधानिक कामकाजाचे समन्वय साधणे, आरक्षणविषयी न्यायप्रविष्ट प्रकरणामध्ये शासनाची बाजू मांडण्यासाठी नेमलेल्या विशेष समित्यांना सूचना देणे, न्यायालयाने पारित केलेल्या आदेशांची अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती ठरवणे, माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीशी समन्वय ठेवून कामकाजातील अडचणीचं निवारण करणं, तसेच मराठा आंदोलन आणि त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करणं, जात प्रमाणपत्र देण्यात येणाऱ्या अडचणीबाबत निर्णय घेऊन प्रक्रिया सुरू करणं, मराठा समाजासाठीच्या योजनांच्या अंमलबजावणीबाबत आढावा घेणं आणि त्यावर नियंत्रण ठेवणं अशी उपसमितीची महत्त्वाची कामे असतात. या समितीबाबत आपलं काय मत आहे? मनोज jarange patil मुंबईला मोर्चा घेऊन जाणार आहेत, त्याबद्दल आपलं काय मत आहे? आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.